आमच्या विचाराने खुलं आमचं सूच आमची विचार आणि त्यांनी आम्हाला उद्या आयुष्यामध्ये जे काही मार्गदर्शन केलं आणि त्या विचारांना आम्ही काम करतोय तो आमचा रस्त्या श्रीनिवास जे आजार पण अशी चर्चा पाटलांचा राजकीय आता त्यांच्या प्रकृतीची अवस्था कदाचित तुमच्यापेक्षा निवडणुकीचा संघर्ष सण करण्याची नाही मतदार हा राष्ट्रवादी सोबत आहे फक्त कुणी उमेदवार दिला तो तो निवडून येऊ शकतो अशा परिस्थितीमध्ये राष्ट्र राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा उमेदवार असेल का राष्ट्रवादीचा उमेदवार असेल काय सांगायचं साहेब गुजरातचा आहे कराडचा उमेदवार दिला तरच राष्ट्रवादीची शीट सातारा जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने चालू शकते आपल्या यादीत एकच नाव आहे आणि ते उमेदवार पण इच्छुक राहतील असा परिस्थिती नाहीये तर अशा परिस्थितीत कराडचा दुसरे कोणाकडे आपलं लक्ष आहे का असं की तुम्ही म्हणता तशी आमची नाही आम्ही जे ठरवू ते निवडणूक त्याला अफवा फक्त एकच आहे सिनियरसाठी आणि ते हेच ठरवलं साहेब माझ्या तिढा सुटला का कारण माड्यामधून यापूर्वी माझ्या जवळ संक्रांत जायचं होतं आता

पण नंतर काय झालं माहिती नाही या निवडे म्हणजे मतदार फळवतात उमेदवारी फळवतात असं दिसतं तसे काय दिसत असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळं आमची जी इच्छा होती ती खुली करण्याच्यासाठी आम्ही योग्य उमेदवारांचा शोध घेतो आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत मागणी आहेत सगळे हायली एज्युकेटेड अशा लोकांची वागणी पण सामाजिक व्हायरन्स हा ठेवता आम्हाला आनंद होईल त्या दृष्टीने खोलत जातो <coughs> <coughs> असं की त्यांच्याकडं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचा आम्हाला धक्का देखील ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा होत नाही आणि त्यामुळे ही लीज घेऊन आहे असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा राष्ट प्षा 私はそれを知っているの,の,のでの、私はそれを知ってつついるの,の,ので、私はそれを知っるのれいるので、私はそれを知ので、私るいははれるののる。 अध्यक्ष जनता पार्टी आहे त्यांनी असं सुचवलं की स्वाताची फार्श्वभूमी लक्ष घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या मनाचा का कस घ्यावा म्हणून असतरी चाललंय आणि दोन तसंही पुन्हा मोहोळ्याला जाऊन आमच्या वाटेल निवडणुकीच्या तयारीचं काम चाललंय सगळ्या तालुक्यातून सिनियर पर्सनच्या संबंधीचे असतात असतील तरी त्यांनी मला सांगावं लागलं की तुमचा माझ्या माझ्याबद्दल चाललं किंवा सिनियर पर्सनस अर्ग हा विचार तुम्ही जयत्न करा मला राज्यात राज्याच्या बाहेर निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखीही जबाबदारी आता घेऊ शकत नाही त्यानंतर विषय आता संपला त्यानंतर काय करावं या यासंबंधी सगळ्या तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कालासा आम्ही घेतलेला आहे दोन तीन वर्ष सरकार्यांची नावं ही विषय सगळ्या सहकार्याने सुचवलं आहे तिथे काही आवाज आहे

तरी पण तुमच्याकडून शशिकांत शिंदे साहेब पाटील सुनील सत्यजित पाटूनकर सत्यजित पाटील पाटील शशिकांत सुनील सत्यजित यापूर्वी सुद्धा आपण असं सांगितलं होतं की कुठं अन्याय होत असेल कुठे अत्याचार लोकसभा निवडणुकीवर काय उठाव करणार काय घोषणा करणार आहात असं आहे की ऐंशी वर्गाची रिती चाललोय एक

जितेंद्र आवाज होते आणखी ते आमचे सहकारी होते ते सगळे साधारणतः अन्य पक्षांच्या वेळ लवकर होण्याची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित चित्र हे झाल्यावर आणि त्यामुळं काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कवी सं करायची 私う、ちは60歳で、私たちは60歳て私たちは60歳で、私たちは60歳で、私たちは60歳で、私たちは60歳で、私たちは60歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、私たちは6歳で、 त्या कार्यक्रमाची आखरी ही समोर करण्याच्यासाठी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली किती राहता दुःख त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांच्याकडचा फोर हा आम्हाला एक दोन दिवसात मिळेल तर ही सगळी प्रक्रिया आज मी डिजिटल ठरण्याच्या चिथीतने त्यांची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचा अंतिम स्वरूप घेऊन सगळ्यांशी मान्यता घेतल्याच्या नंतर मला तुम्हाला त्याबद्दलचं भाष्य करणं योग्य आहे आणि आता प्रयत्न आहे की त्या चार, चार, दे चार एक दिवसामध्ये किंवा पाच दिवसामध्ये हे सगळं काम एक त्यांच्यासमोर असं साधारणतः आयुष्यात तुमच्या बरोबर इतक्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीचे लोक बरोबर आहेत लोकांची इच्छा आहे तुमच्या पक्षामधन निवडणूक लढावं भरपूर कॅन्डिडेट्स आहेत दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यातली जी दुसरी राष्ट्रवादी आधी लढायची त्यांच्यामध्ये आता असंतोष पसरायला लागलेला आहे कारण काल ती जागा आता भाजपला द्यायचा विचार शिवसेनेबद्दल शिवसेना परस्पर उमेदवार जाहीर करते कालच्या मुंबईतल्या बैठकीत सुद्धा हे नाराजी समोर आलेले काँग्रेसने नाराजी व्यक्त केले तर याकडे आपण कसं पाहता मी काय कालच्या बैठकीमध्ये हजर होतो माझ्या बैठकीमध्ये कोणी नाराजी व्यक्त केली मी काय पाहिजे प्रश्न असा आहे की तुम्ही असं म्हणता की बैठकीत त्यांनी नाराजी व्यक्त केली माझ्या समोर तर नाही तीन तास आम्ही बसत होतो आम्ही सविस्तर चर्चा केली पण नाराजी

उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली आहे त्या अनुषंगाने उदयनराजे तुमच्याशी संपर्क केल्यास काही चर्चा सुरू होत्या किंवा जर केला तर तुम्ही दोन हजार एकोणीस साली आपण अपील केले की चूक सुधारा आता ते चूक सुधारल्यानंतर पुरा तुम्ही अपील करणार का की आता चूक सुधारलेली आहे पुरा चूक करू नका सांगायची

त्यांचा त्याची चर्चाच नाही होत चारंगी पाटलांची आणि तुमची काय चर्चा झालेली आहे का आताच्या त्यांना एकदाच भेटतो ज्यावेळेस उपोषणा असे त्यावेळे त्याच्यानंतर नाही कारण निवडणूक लढा फरक पडेल लोकशाही तो नाही पाटलांनी जर प्रत्येक लोकसभेमध्ये उमेदवार उभे केले तर मराठा मतांवर याचा परिणाम आणि फरक पडेल का विभाजन होईल का मनात

सगळी शक्ती कामाला लागली मी केंद्रात असतानासुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर देण्याचा दौरा करून जे काही करता येथे केलं आज त्याची अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळव्यस्थांच्या मुळभूत करण्यासाठी अजिबात लक्ष देत नाही की अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार करतो निश अहमदनगर मधून उमेदवारी घ्यायला दोन दिवसांच आमदार किती राजीनामा देणार काय आवश्यकता नाही देऊ शकतात साहेब कदाचित आमदार हुकुमशाहीकडे असेल असं तुम्हाला वाटत वाटत नाही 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 असंही करता केजरीवालला अटक केली कशासाठी आम्ही एकतीस तारखेला देशातल्या अनेक पक्षांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही जागा मंडळावर एक जाहीर सभा सुद्धा घेतो ज्याच्यात सर्व विविध पक्षाचे महत्वाचे नेते हे सभा घेत सरकारला अतिशय टीका केली आहे ते आम्हाला अस्वस्थ होतं कारण बाहेरचे लोक आमच्या सरकार दृष्टी का करतात ही गोष्ट काही देशात दुसरी चालली नाही पण ते घरे अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्यांना असं करण्यातश्वर आले हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हेच संकटातील ही स्थिती आज दिसते याचे उद्योग संघटने करावं राज्यामध्ये मध्य संदर्भातली पॉलिसी केली प्रत्येक राज्यामध्ये ह्या पॉलिसी केलेली असते महाराष्ट्रात आताच्या सरकारने केली आमचं सरकार असताना केली ह्या या पॉलिसीत करावस मग ती आरोग्याची असेल ती शेतीची असेल किंवा अनेक कुठल्या विषयाचे असतील तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची मध्य निर्मिती त्याचा वापर किती वयाच्या वयाला परवानगी द्यावी शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं धार्मिक स्थिती स्थळ आहे त्यापासून किती दूर ठेवावं या सगळ्या गोष्टीची असेल हे करून ती पॉलिसी केली जाते ती पॉलिसी केली म्हणून नाटक अटक त्यांचे दोन मंत्री अजूनही जेलमध्ये म्हणजे हुकुमशाही याचा तर दुसरं काय झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले तीन महिने जेलमध्ये आदिवासी समाज आहेत झारखंड हे आदिवासींचं राज्य